सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी nagpur इथं हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान आंदोलन करताना मुख्यमंत्र्यांनी अपात्र होऊन नामुष्कीची वेळ ओढून आणू नये, राजीनामा द्यावा अशी टीका केली होती. तुपकरांच्या या वक्तव्यावरून सत्ताधारी आमदार संजय गायकवाड यांनी रविकांत तुपकरांचं नाव न घेता त्यांचीच पात्रता काढली आहे.
माझं म्हणणं आहे, त्यांनी अपात्र होऊन नामुष्कीची वेळ ओढून आणू नये, राजीनामा द्यावा. शेतकऱ्यांना न्याय देता येत नसेल तर राजीनामा द्यावा आणि खुर्चीतून बाजूला व्हावं. maharashtraतल्या सर्वसामान्य जनतेला फसवण्याचं काम त्यांनी करू नये अशी आमची भूमिका आहे.
जो कोणी हा असा बोलला असेल त्यांनी शिंदे साहेबांनी शेतकऱ्यांकरता काय काय दिलं हे पाहून घ्यायला पाहिजे. आणि नामुष्की कोणाची होणार आहे? तुमचे एवढे सगळे पन्नास तुमच्या मागून चालले गेले, नामुष्की तुमची आहे, आमची थोडी आहे. आमचा तर सन्मान झाला मुख्यमंत्री पदावर बसून.
शेतकरी नेत्याने म्हटलं आहे.
हां,
शेतकरी नेत्याने म्हटलं आहे.
आमच्याबद्दल बोलायचा अधिकार फक्त उद्धव साहेबांना आहे, बाकी इतर कोणालाही नाही आहे. त्यांचा काय अर्थार्थी आमचे संबंध येत नाही. आणि मुख्यमंत्री कुठे, आमदार कुठे, आपण कुठं, काही पात्रता आहे का आपली बोलायची?